हाक मारला का लक्षात आलं माझ्या? नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. जगात भारी 19 फेब्रुवारी अशी शिवरायांची जयंती आज टेंभुर्ण्यात सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी स्मारक या ठिकाणी केले जाते. यामधील सर्व जातीतील धर्मातील लोक या ठिकाणी आहेत. छत्रपती शिवाजी राजांना असं कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी राजे असं संबोधलं जायचं आणि यांची ही जयंती टेंभुर्णीच्या विविध भागामध्ये अति उत्साहामध्ये संपन्न केली जाते. आपल्यासोबत औदुंबर भाऊ महाडिक आहेत. यावेळेस शिवजयंतीचा माहोल कसा आहे, काय सांगाल?
मी प्रथम शिवजयंतीच्या सगळ्या बंधूंना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. खरं तर आपण आज बघतोय की देशामध्ये एक जातीय धार्मिक दूषित वातावरण झालेलं आहे आणि आज आम्ही या टेंभुर्णी शहरामध्ये एक एकोपाचे एक संदेश सर्वसमावेशक असं सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन आज या ठिकाणी शिवजयंती साजरी करतोय. त्याचबरोबर आज या टेंभुर्णी शहरामध्ये एक टेंभुर्णीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच टेंभुर्णी शहरामध्ये मुस्लिम बांधवाकडून आझाद फाउंडेशन यांच्या वतीनं एक सरबताचा वाटप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आज रक्तदानाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आम्ही दरवर्षी रक्तदान 20 तारखेला घेतो, पण आज या ठिकाणी शिवभक्त ह्याच दिवशी जास्त रक्तदान इच्छुक असतात, त्याच्यामुळं आम्ही आज या ठिकाणी 19 तारखेला रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर मुस्लिम बांधवाचं मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं आभार मानतो, कारण एक समाजामध्ये कुठलीही जातीय ते निर्माण न होता आपण आज समाजामध्ये भांडण लावायचं काम या आज देशामध्ये चाललेलं आहे. त्यामुळं आज या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी एक चांगला उपक्रम हाती घेतला, त्याबद्दल मी आमच्या शिवस्मारक समिती व प्रणित आटकेपार झेंडा ग्रुपच्या वतीनं त्यांचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो व पुन्हा एकदा सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
टेंभुर्णी हे शांतताप्रिय गाव आहे. या गावामध्ये कधीही जातीय तेढ निर्माण झालेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचे बॉडीगार्ड सुद्धा हे मुस्लिम होते, याची प्रचिती मात्र या ठिकाणी येथे मुस्लिम केलेलं आहे. आपल्यासोबत माजी सरपंच प्रमोदजी खुडे साहेब आहेत. साहेब, सांगाल कशा अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीचा माहोल दरवर्षी केला जातोय, त्याचा औचित्य साधून टेंभुर्णी शहरामध्ये मुस्लिम संघटनेच्या वतीनं सरबत वाटप केला जातोय?
आज खरं तर मी सर्व शिवभक्तांना सुरुवातीला शिवजयंतीच्या शुभेच्छा देईन. आज या ठिकाणी शिवस्मारक या ठिकाणी आझाद युवा फाउंडेशनमार्फत सरबत वाटपाचा कार्यक्रम आज दिवसभर या ठिकाणी दिला जाणार आहे. खरं तर आपण बघतो, आपल्या महाराजांच्या स्वराज्यात कधीही जातीय, धार्मिक काहीच वेगळं नव्हतं. सगळ्या धर्माला, सगळ्या जातीला घेऊन महाराजांनी स्वराज्य उभा केलं. पण आज आपण बघतोय देशात एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी काही मंडळी पसरवायचं काम करते आहे. पण त्याला फाटा देत टेंभुर्णीमध्ये आज प्रथमच मुस्लिम बांधवामार्फत सरबत वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. आझाद युवा फाउंडेशन टेंभुर्णीत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज शिवजयंतीच्या निमित्तानं शिवभक्तांना या ठिकाणी दिवसभर सरबत वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. खरं तर शिवाजी महाराजांनी अनेक जाती धर्माच्या लोकांना घेऊन स्वराज्य उभा केलं आणि त्याचाच आज एक प्रचिती म्हणून आज या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम आझाद फाउंडेशनमार्फत घेतला जातोय. मी खरं तर आझाद फाउंडेशनला मनापासून धन्यवाद देईन की ह्या कार्यक्रमामुळं आज एक चांगला मेसेज आपल्या टेंभुर्णी शहरामध्ये व परिसरामध्ये दिला जाणार आहे. मी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि शिवजयंतीच्या परत एकदा सर्व भक्तांना शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत आझाद युवा फाउंडेशनचे समीर जहागीरदार सुद्धा आहेत. समीर, काय कल्पना होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आप सरबत वाटप केलेलं आहे?
जय शिवराय. प्रथमतः सर्व शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो. आझाद युवा फाउंडेशनतर्फे सर्वांना शुभेच्छा. तर आज आम्ही आझाद युवा फाउंडेशनतर्फे इथे जयंतीनिमित्त सरबत वाटप केले आहे व आम्हाला या टेंभुर्णी शहरातून व सगळ्या नागरिकाकडून आम्हाला असा भरपूर प्रतिसाद मिळाला व आम्हाला त्यांची साथ मिळाली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचू शकतो असं हे महान कार्य सुद्धा या ठिकाणी केले जात आहे. ऐच्छिक रक्तदात्यांना सुद्धा विनंती आहे, ज्यांना रक्तदान या ठिकाणी करायचं असेल त्यांनी दिवसभर या ठिकाणी रक्तदान आपल्यासाठी खुलं राहणार आहे. आपण दिलेल्या रक्तदानातून खरंच एखाद्याचा जीव वाचू शकतो, कारण मानवी रक्त हे मानवालाच उपयोगाला येतं, माणसाला माणसाचंच रक्त उपयोगाला येतं. काय सांगाल?
सर्व शिवभक्तांना संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश आणि जगभरात शिवजयंती आज मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी होत आहे. सर्व शिवभक्तांना सर्वांना मी शिवसेना माढा तालुक्याच्या वतीनं व माझ्या सर्व कुटुंबाच्या वतीनं सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात तर धूमधडाक्यात शिवजयंती साजरी होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून टेंभुर्णीमध्ये सुद्धा मध्यवर्ती शिवजयंती मंडळ असेल, आटकेबार झेंडा असेल, अनेक अशी वेगवेगळे मंडळं आहेत. आता शिवजयंती मंडळाची संख्यासुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम सुलभ होत आहे. म्हणजे आपल्या जे सर्व जाती धर्मांना घेऊन छत्रपती शिवरायांनी जी स्वराज्याची निर्मिती केली तेच आता कार्य आता चालू घडीला सुद्धा रक्तदान शिबिर असेल, तिथं काय कुठल्या जाती धर्माचं रक्त बघितलं जात नाही, रक्तगटावर रक्त असतंय. त्याचप्रमाणे आझाद फाउंडेशनच्या वतीनं जे सरबत वाटपाची आज सुरुवात केलेली आहे त्याचं आपण बघितलं याच्यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रात बऱ्याच शहरांमध्ये शिवजयंतीच्या मिरवणुका निघाल्या, गणेश मंडळाच्या मिरवणुका निघाल्या की तेथील मुस्लिम बांधव सरबताचं वाटप करत आहेत. पण टेंभुर्णीमध्ये यावर्षी प्रथमच या सुरुवात केल्याबद्दल आझाद फाउंडेशनचे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मी सर्व शिवभक्तांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो.